त्यांना ऑर्डर राहते ना.
मारी पण नाही बघ.
काय असणार या खाली बघायचं. एक वन टू थ्री फोर.
कारण वर करा पाणी काढ.
भारी ना, माझी साडी मॅचिंग झाली का?
खालतं नाही बरं का, पिवळी पण खा. हा, अशी गोड आहे ती.
नाही, आता वरच पडलं ते.
हा चालेल.
हे बघ भाऊ, जवळून तोडून बघ.
हम्म, बरं का.
पडत पिकलेलं ना ते
खारी
हम्म.
पडत आहेत ते.
भारी भारी, खूप जड आहे आणि गोड पण आहे. जय शिवराय, जय जिजाऊ. आणि मी जयश्री, आणि जयश्री नेहमी खुशीत असते, पण आज जास्तच भारी खुशीत आहेत. हे काय आहेत? खारी. आणि किती मस्त आहेत बघा ना, किती पिंगारलेले दिसत आहेत. आणि याला जसं लागलं तसं बागेतून घेऊन जात आहे आणि तोडायला पण सोपं आणि एकदम गोड आहेत बघा. आणि ज्याला पिवळा पिवळा जास्त झाला ना, ते असं एकदम क्रंची क्रिस्पी आणि कशाला कुठेही डाग नाही, बरोबर ना?
हम्म.
हे बघ, हिरव्या कच्च्या हे पूर्ण भा झाड गोल गोल फिरून दाखव. हम्म
आणि मंदिराला जशी प्रदक्षिणा मारतो तशी या झाडाभोवती प्रदक्षिणा मारलीत बघा.
ते तिकडे समोर
आणि सगळे घडं कसे आहेत, कोणी मोजले बरं या घडाला किती किती घड आहेत.
एकच नंबर. कुठे बघा, कुठे कोणत्याही बागेत.
आणि बाकीचे बघा झाडं कसे आहेत, पूर्ण फळांनी भरलेले अगदी गच्च आणि एवढं छान सुंदर वातावरण आहेत. आणि त्याच्यामध्ये सगळीकडं जसे काही नवरी नटून लपून बसलीत तशा ना त्या बसले आहेत झाडं.
हा छान आहे ना, एकदम गच्च भरलेले झाड आहेत सगळ्या.
कारण याचं एक कारण आहे की हे जर उघडे ठेवले ना तर पक्षी येता जाता त्याच्या टोचण्या मारतात आणि सगळे फळं खराब होतात.
डोक्यावर घेऊ. <laughs>
तुम्ही बघू शकता पूर्ण झाड याचे तोडलेले आहेत आणि सगळीकडनं. तर ह्या झाडाला लावायची पद्धत अशी असते की त्याचे रोपं जमीन कसली असू द्या तरी ते कामात येतात. इस्रायलमधून आणलेले रोपं आहेत हे, यांनी ऑर्डर करून ती कशी आणली ते त्यांनी सविस्तरपणे काही सांगितलं नाही. पण आपण ह्या शेतीला भेट देण्यासाठी गेलो होतो आमच्या बाजूच्याच गावामध्ये. खूप सुंदर आणि छान फळं आहेत. कारण आमचा विचार चालला आहे की आम्ही हे फळं लावायचे, आमच्या आमच्याकडं पण अशी मुरमाड जमीन आहे आणि याला बिलकुल पेस्टिसाईज वापरला जात नाही, फक्त आणि फक्त ऑर्गॅनिक पद्धतीने, म्हणजेच की शेणखतावरच येतात हे.
कशी दिसताय? एक नंबर ना.
आणि याला जर तुम्ही खतं टाकून लवकर पिकवण्याचा आणण्याचा प्रयत्न जर केला तर हे फळं सडतात आणि झाड पण खराब होतं. आणि या झाडाचं आयुष्य तीन पिढ्या चालते, म्हणजे शंभर प्लस वर्ष हे जगतात.
हे घे, हे बघ,
तर ते आपल्याला दरवर्षीप्रमाणे उत्पन्न ऑटोमॅटिकली वाढत जातं.
याचे फळं मोठे बरं का.
जे आता मागच्या वर्षी आलो होतो आपण इथं तर कमी होतं बघा, ह्या वर्षी जास्त आहेत. मागच्या वर्षी पण व्हिडिओ अपलोड केलेला आहे याच्यावरती.
आणि एवढे गोड आहेत ना ते. कुरकुऱ्याची ॲड कोणी कोणी बघितली आहेत बरं? त्याच्यामध्ये लिहितात बघा, हात करे रिपीट. आणि म्हणजे हात आपण थांबवू नाही शकत की ऑटोमॅटिकली तो जातो खायला.
नाही, ते दुसरं दिसतंय दुसरं दिसतंय.
तसं तुम्ही बघतायत का, आम्ही सगळ्यांचे हात नवीन फळ शोधून खाण्यात व्यस्त आहेत. तोंड चालूच आहेत सगळ्यांचं, कारण आवरूच शकत नाही मनाला. आणि हे विकायला इथं आले ना, दोन चार पहिले खायला देतात बराबर. ते खाल्ल्यानंतर ते एकशे वीस रुपये किलो ना इथनं पाच ते सात किलो, दहा किलो, वीस किलो असे घेऊन जातात.
कच्चे पण येतात. तर ही अशी सुंदर बाग आहे आणि फळांनी नटलेली तुम्ही बघू शकता, आहे की नाही? आणि एवढं छान लागतंय ना ते खायला, मन वडाय वडाय. पूर्ण फळांची टेस्ट वेगळी वेगळी असते बरं का, पण एकदम छान मस्त भरगच्च आहे. आणि हे झाकून ठेवण्याचं एकमेव कारण पक्ष्यांचा आवाज येतोय. हे इतके गोड आहे ते खूप खातात. पक्ष्याचं घरटे पण आहेत बघा तिथं छान असे. त्यामुळं ना प्रत्येक झाडावर ते बघ वरती बघ, तर त्यामुळं हे झाकून ठेवलेले त्याचे एकतर ऊन वारा आणि खारीजाई सगळ्यांपासून. आणि याला एका एका झाडाला कुंटलाने आलेले. आणि या बागेला सहा वर्ष झाले. सहा वर्षामध्ये खोड बघा किती मजबूत झालेले. आणि इस्रायलवरून याचं रोप मागवलेलं होतं. एक झाड याचं सहा हजाराला मागवलेलं होतं सहा वर्षापूर्वी. आणि आज बघा एकदम खंबीरपणे बाग उभी आहे आणि असं भरभरून भारी वाटतंय. आपल्याकडं काही येऊ शकतं, फक्त आपली इच्छाशक्ती पाहिजे ते बनवण्याची. आणि कोणत्याही झाडाला जा, भरभरून फळ आहेत. बरोबर आहे ना? एक नंबर आहेत सगळे. आणि असे कितीतरी येते बघा, खूप आहेत.
आणि या खजुराच्या बागेत फक्त आपणच नाही तर आपल्यासारखे पक्षी पण आलेले आहेत. आपलं किराणा आणायला जायचं कामच ठेवलं नाही त्यांनी, अगदी झाडावरच येऊन बसले, म्हणजे दुकानातच खोपे करून बसलेत. आणि प्रत्येक झाडावर चार ते पाच कोपे होते.
हम्म?
एकदम मस्त दिसत आहेत ते पण. आणि त्यांना पण आवडतात फळं, जसे त्यांचं जीवनच त्याच्यावर आहेत.
तर असा आम्ही मनसोक्त आनंद घेतलाय खारीक खाण्याचा गाव.
येस.
आणि तो पण निवडून निवडून जी छान वाटली ती तोडायची, ती खराब. आणि असे हे पुन्हा झाकून पण ठेवायची. तर असं चालू होतं. आणि अशा याच्यामध्ये आम्ही मनसोक्त आनंद घेतलाय, भरपूर खारी खाल्ली आहे, मग इकडूच तर खाल्ली आहे. आणि आजचा व्हिडिओ इथं थांबूया, परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओ सोबत. तोपर्यंत
आणि हे फळं तोडताना तुम्ही बघू शकता आणि शेतकऱ्याच्या शेतामध्ये पैशाचा पाऊस झालाय अक्षरशः असं म्हटलं तरी हरकत नाही, कारण एका एका घडामध्ये वीस पंचवीस एकच आहेत आणि जाशे झाडावरती भरपूर आहेत, म्हणजे टनाने माल निघतोय आणि तो पण अगदी बिना खर्च, कारण याला बिलकुल खर्च लागत नाही.
भारी ना.
फक्त वन टाईम इन्व्हेस्टमेंट आहे, तुम्हाला झाडाला खर्च येणार आहे, त्यानंतर तुम्हाला कोणताही प्रकारचा खर्च येत नाही. तर तुम्ही पाहू शकता त्यांनी छान केलं तिकडं.
आणि खारकाच्याच बाजूला आहे केळ्याचं बाग आहे आणि ते बघा किती भारी केळी आलेली आहे ना. आणि एकच नंबर एकदम घड. आणि तिथं एक पपईचं झाड पण आहे, पिकलेली पपई आहेत, आपण खाऊया. आणि झाडावरची तोडलेली फळं एक नंबर लागतात खायला. आणि हे केळीचं कमळ आहे ना, याला ना पूर्ण सोलायचं आणि त्यामध्ये मग आम्हाला सुपारी मिळाली असं म्हणायचं आणि ते खायचं, खूप भारी लागतं ते. आता ह्या केळीच्या बागामध्ये तुम्ही बघू शकता, मी दाखवते तुम्हाला पडून की किती सुंदर घड आले आणि वजनाने झाडं वाकून गेलेत. आम्हाला पण वाकावं लागतंय.
आणि ही केळीची बॅग ही पण खूप सुंदर दिसते. केळ्या तर आम्ही फक्त अशा लांबूनच ऐकल्या होता, एखादा घड मी पहिल्यांदा अशा बागेत आली आहे, मला छान वाटत होतं. लहानपणी बघितले होते मी असे. आणि हे कमळ आहेत ना, या कमळाला सोलून भारी खायची मजा यायची. मध्ये छोटीशी सुपारी एवढा असायचं, पण त्याला खोलण्यामध्ये आमचा पूर्ण टाईम जायचा. आणि कपड्यांना पण डागं पाडून घ्यायचो, मग आईचे बोलणे ऐकायचं, आईचा ओरडा, असा कोणी कोणी ऐकलेलं आहे बरं. हे करू नको म्हटलं आणि केलं, आणि नंतर खूप खूप दिवस तेच ऐकावं लागलं, तुला सांगितलं होतं ना करू नकोस. आता हे कसे तोडतात बघा,
वर कारण ती पिशवी
अशी बकेट आणि ते ऑर्डर आलेली आहेत आत्ता जस्ट, म्हणून हे बकेट घेऊन तोडायचं काम सुरू आहे. तर आपल्याला सवय नसल्यामुळे एवढं फास्ट येणार नाही आहे ते त्यांच्या.
तुम्ही एका हातात बांगड्याच नाही घातल्या.
पाऊस पडला
पिवळ्या पिवळ्या घ्या, पिवळ्या पिवळ्या.
तर हे बघा कसं स्टंट करावं लागतं. खाली बकेट ठेवली आहे आणि वरून तोडायचं काम सुरू आहे.
<laughs>
आणि त्याच्या मध्ये मध्ये जास्त पिवळ्या ज्या आहेत ना त्यामध्ये
हा, जास्त पिवळ्या मध्येच आहे.
तर असं दिसतं छान, दुरून डोंगर साजरे म्हणतात तसे, पण तुमच्यापर्यंत यायला एवढी कसरत करावं लागते, कारण इतकं सोपं नसतं शेतकऱ्याचं जीवन.
फिरून.
हे आमच्या व्हिडिओतनं तुम्हाला दाखवण्याचा एक प्रयत्न असतो छोटासा. खाली पडलेला मी घेणारच नंतर.
<laughs>
<laughs> तर अशा पद्धतीनं जसं ऑर्डर येईल ना तसं तोडून देतात ते. तर बरंच पिकलाय तो आता चांगला.
थोडासा जरी कच्चा राहिला ना तर तुरट लागतो, पण थोडा दोन चार दिवसानंतर जर थोडी हिरवी खाल्ली ना ती तर ती गोड लागते नंतर. त्यामुळं टेन्शनचं काही एवढं गरज नसते घेण्याची. आणि आंब्यासारखं बिलकुल नाही, थोडा जर लेट झाला तर तो खराब होईल. हे बघा, आपली बकेट कधी भरायची? <laughs>
आम्ही आता भरू बकेट.
नेक्स्ट
इतका फास्ट तोडितो आम्ही की तवाच बकेट भरतो.
मला बकेट वर तुम्ही इकडे दौड राहिल्या.
हा. ती आण ना, ती आण ना तिकडची मध्ये बाबा
कोणती? तुमच्या हात चालत्या.
मान दुखते हो ताई.
हम्म. कटाकट आवाज येतो काय तोडायचा?
मग पिकलेले ना मग ते आता तुमच्या दीदीला एक पेरू द्या ना
हम्म. मला पण एक.
तिकडं.
त्यांचा काढा एक नुसतं वरून तोडताना.
<laughs> साड्या गिड्या असते मग जमत होत ते.
आणि अशी मोजून ठेवलेली बघा, इथे काटा आहेत. अशी एक किलो माप करायचं आणि अशा विकायच्या. कसलं भारी आहे ना मार्केट. इथूनच जातात त्या सगळेजण येऊन घेऊन जात आहे. त्याला मार्केटला न्यायची गरज नाही, ॲडव्हर्टाईज करायची गरज नाही. सगळेजण येतात आणि मस्त पॅकिंग ठेवलेले असतात, तोडून आणतात ताज्या ताज्या, लगेच घेऊन जातात. एक नंबर काम झालंय. हे बघा भोपळे किती मस्त आहे, एक नंबर भाऊजी.
टाकेल त्याच्यामुळं.
काय
हो, एक नंबर.
सगळं एकच नंबर आहे, दुसरा नंबरच देत नाही आम्ही. बाजूला विहीर आहे आणि ह्या भोपळ्यांना आता मार्केटसाठी रेडी केलेले आहेत. आणि भोपळे पण बघा कवळे लुसलुसीत आहेत मस्त. का भाऊजी?
एकदम.
हम्म, एकदम फर्स्ट क्लास. वासरू बघा आपलं किती भारी इकडं गोड. आपल्याला वासरूच लय आवडतं.
मांड.
हम्म.
जाऊ द्या. इथं नाही का?
भाजी आहे काय?
हा.
हा, पाहिजे नाही याच्यातल्या.
काय नाही, काय खा खा, एखादं घाल, एखादं घाल.
या मोजलेल्या ह्याच्यातल्या खायच्या नाही, बागेत खायच्या. आणि आपली बकेट घ्या बरं भाऊजी, ती कसली भारी बकेट आली बघा. आत्ता आणली नी यांनी. हे बघ, वाव भारी. माव
ते वतून घ्या याच्यावर बकेट.
कशात इथं?
त्या एकाच घालायचं
वाव.
एका घडात हे दहा वेळेस मोजीत होती, इकडं नको, तिकडं नको.
या खाऊ शकतो हा? या मोजलेलं नाही ना. इकडं पॅकिंग करत होते ना तुम्ही? करा. गोड आहे माऊ जास्त.
नंबर काय तुमचा? माझा नंबर आहे ना मग सत्याहत्तर चौऱ्याहत्तर.
त्र्याण्णव.
बंद आहे काटा.
किती भारी आहेत ना. तोडून आणायच्या, इथंच पॅक करायच्या आणि इथंच वजन करून अशा पॅकिंग करून लगेच कस्टमरच्या हातामध्ये.
आता सगळा माल पिकलेला आहे.
तर कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंट्समध्ये नक्की कळवा. परत भेटूया नवीन नवीन छान छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत राधे राधे.